याच्यावर काय उत्तर द्याल तुम्ही?
आता त्या ह्याचा उल्लेख मी केला होता, पण त्याचा वेगळा विपर्यास झाला. माझा म्हणण्याचा उद्देश असा होता की मी सव्वीसशे एकपासून सुरुवात करणार होतो आणि माझी जी पाच वर्षाची कारकिर्दी त्याला चढता क्रमांकाने मी अठ्ठावीस सव्वीसशे नंतर अठ्ठावीसशे, हां, त्यानंतर तीन हजार असं माझं त्यावेळेला गुजरातचे कारखाने त्या रेंज रेंजमध्ये देत होते, त्यांच्या रेंजमध्ये जायचं माझी त्यावेळेला भूमिका होती.
म्हणजे पाच वर्षात तुम्ही देणार. तुम्हाला एक तो प्रश्न तो जे विचारला तो त्याचं उत्तर मिळालं नाही की तुमचे उमेदवार तुम्हाला सोडून जात आहेत आणि तुम्ही त्याच्यावरती काहीच एक्सप्लेनेशन देत नाही, म्हणजे तुमची चूक आहे का नेमकं काय आहे? का तुम्ही उमेदवारांना समजून घेत नाहीये?
विषय तो नाही आहे. काय झालं की ज्या वेळेला आम्ही ह्या चार पाच सीटं कमी असताना सोळा जणांचा त्या ठिकाणी पॅनल उभा केला. विरोधकांना अपेक्षित नव्हतं, त्यांना वाटत होतं की त्याच दिवशी बिनविरोध होईल, पण नंतर सोळा जणांचं पॅनल झाल्यानंतर की त्या यांनी ह्या हालचाली सुरू केल्या आणि नंतर एक आठवड्याच्या काळात आमचा प्रचाराचा जोर वाढायला लागल्यानंतर त्यांनी त्यातले ठराविक लोक हेरून, विशेषतः दोघ जणांचाच विषय आहे, त्यांना हेरून आर्थिक प्रलोभन दाखवून त्या ठिकाणी त्यांना फोडण्यात आलेलं आहे. वास्तविक ते उमेदवार सुद्धा निवडून आले असते, पण कुठल्या उद्देशाने गेले आम्हाला काय कल्पना नाही. सुरुवातीला कार दोन हजार नऊ दहा साली ऊसाचं प्रमाण भरपूर होतं आणि मग त्या पद्धतीने आम्ही क्रशिंग करून त्या प्रमाणात त्याचं नियोजन करून योग्य भावही दिला. नंतरच्या कालावधीमध्ये माझे अधिकार काढल्यानंतर ऊसाचं प्रमाण ज्या प्रमाणात ठेवायला पाहिजे होतं आणि विस्तारवाढीचा जो कार्यक्रम आम्ही केला होता तो जवळजवळ नव्वद ते पंच पंच्याण्णव ते शंभर कोटीच्या याच्यामध्ये कोजन आणि विस्तारवाढ होणार होती. परंतु काही समोरच्या विरोधकांनी त्यावेळेला कोर्ट कचेऱ्या करून त्या ठिकाणी तो विस्तारवाढ आणि कोजनचा प्रकल्प जवळजवळ चार पाच वर्ष त्या ठिकाणी लांबवला आणि त्या अनुषंगाने कर्जाचा बोजा पाच पन्नास पन्नास एक कोटीने त्या ठिकाणी बोजा पडला आणि मग त्यामुळं असं कर्जाचा बोजा वाढत गेला आणि आज तो मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे त्या रकमेपर्यंत त्या ठिकाणी आलेला आहे.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि समोर समोर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कृती समितीचं जय भवानी माता पॅनल आणि अविनाश घोलप, तानाजी थोरात, मुरलीधर निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालचं सर्वपक्षीय छत्रपती बचाव पॅनल. ह्या दोन पॅनलची लढत सध्या रंगतदार अवस्थेत पोचू लागलेली आहे आणि आपल्याबरोबर आहेत छत्रपती कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि या पॅनलचे प्रमुख अविनाश दादा घोलप. दादा, कसा प्रचार सुरू आहे?
प्रचार अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व चांगल्या पद्धतीने रीतसर चालू आहे.
ह्या प्रचाराच्या निमित्तानं एक विचारायचं होतं की खरं तर हा जो तुमचा पॅनल झाला तो आयत्या वेळेस झाला की कसं? कारण खूप कमी उमेदवार म्हणजे तुलनेनं कमी उमेदवार मिळाले, त्यात काही उमेदवारी सोडून जात आहेत, नक्की याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
प्रचाराचा नारळ फोडत असताना आपल्याला मी माझ्या भाषणातून उल्लेख केला होता, त्याची पार्श्वभूमी आपल्याला सांगितलेली आहे. आणि त्यावेळेला <clears throat> लोकांचा एक सभासदामध्ये किंवा आमच्या गटामध्ये सर्व पक्षीय लोकांमध्ये एक असंतोष निर्माण झाला आणि त्यांची सभासदांची फरफट होते असे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते माझ्याकडं अप्रोच व्हायला सुरुवात झाली आणि मग त्यां त्यातून एक पॅनल निर्मितीची कल्पना उदयास आली.
मग आता हा पॅनल तयार झाल्यानंतर असं झालं की एकवीस जागा त्यापैकी सोळा जागा तुमच्याकडे होत्या, त्यानंतर पुन्हा काही उमेदवार सोडून गेले, आधी काल परवापर्यंत पण तुमच्याकडनं उमेदवार सोडून गेले, कसं पाहता याच्याकडं?
आम्ही आमची एक चूक झाली की आम्ही आदल्या दिवशी फॉर्म काढायच्या आदल्या दिवशी जर पत्रकार परिषद घेऊन लोकांना सांगितलं असतं तर बरेचसे फॉर्म त्या ठिकाणी राहिले असते. तेच ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले ज्या त्यांना कल्पना नव्हती आदल्या दिवशी की मी आम्ही सर्व पक्षीय मिळून पॅनल करणार आहोत. पण ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी एक दोन ता दीड दोन तासामध्ये त्या ठिकाणी आम्ही पॅनलची रचना केली आणि त्यावेळेला बऱ्याचशा लोकांनी चांगले चांगले उमेदवारांनी अगोदरच फॉर्म काढून ठेवले होते, कारण त्यांना वाटलं की आता हे इलेक्शन बिनविरोध होणार आहे.
दादा, एक महत्त्वाचा मुद्दा असा की ज्याच्यावरती ही फिरते चर्चा सध्या कार्यक्षेत्राची की घोलप विरुद्ध घोलप, पहिल्यांदाच घोलप कुटुंबातले दोन उमेदवार दिसत आहेत. दोन उमेदवार तुम्ही आधी होता पण सख्खे भाऊ होता आणि आताही तुम्ही सख्खे चुलत भाऊ वगैरे आहात, पण मुद्दा असा आहे की दोन वेगवेगळ्या पॅनलमध्ये आहेत. गेल्या वेळेस तुम्ही दोन्ही एकत्र होता, म्हणजे तुमचे बंधू असेल किंवा तुम्ही असाल, मग हे याच्याकडे कसं बघताय नेमकं, म्हणजे याची सुरुवात कशी झाली किंवा नेमकं काय कुठं बिनसलंय?
मागच्या दहा वर्षापूर्वी इलेक्शन झालं त्यावेळेला आम्ही दोघं बंधू एकाच पॅनलमधनं होतो आणि दोघंही निवडून आलो. त्याच्या अगोदरच्या पंचवार्षिकला आमच्यातलंच एक जण ह्यांनी विरोधी पक्षाच्या पॅनलनी त्या ठिकाणी त्यांना उभं केलं, त्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी निवडून आलो. परंतु आमच्या चुलते पुतण्यात कधीच असा दुरावा त्या ठिकाणी इलेक्शन झाल्यानंतर निर्माण झाला नाही. आज तागायत ते आमच्याबरोबरच असतात. परत दहा पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर आता आमच्या एक आमचे एक चुलत भाऊ आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी जाचक यांच्या पॅनलमधनं उभं केलं, त्यांच्याच आग्रहास्तव ते राहिले. वास्तविक ते राजकीय ह्याच्यामध्ये पहिल्यांदाच आले तरी आमचं त्या ह्याच्याबद्दल काही दुरावा नाही आहे. आमचे इलेक्शन पुरतंच हा विषय आहे, ह्याच्यानंतर आमचे संबंध व्यवस्थित होतात.
आता तसाच प्रकार पृथ्वीराज घोलपही सांगतायत की आमच्या कुटुंबात असं कुठं काय नाही आणि घोलप विरुद्ध घोलप नाही, पण मग लोकांनी कसं लढायचं?
नाही, लोकांनी पॅनल ज्या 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 विचाराची सभासद ज्या पॅनलचे आहेत त्यांनी त्या पद्धतीनेच त्यांच्याशी डील करावं किंवा एखादा जर ह्या जाचक किंवा इतर राष्ट्रवादीच्या पॅनलला मान मानणारे असतील त्यांनी त्यांचं काम करावं. आमच्या छत्रपती बचाव पॅनलला जे मानणारे लोक आहेत, ज्यांना वाटते ते आमचे मुद्दे चांगले आहेत, त्यांनी आम्हाला सपोर्ट करावं.
याच प्रश्नाला एक धरून प्रश्न असा आहे की तुम्ही एका जाहीर सभेमध्ये म्हणजे प्रचाराच्या शुभारंभाच्या जाहीर सभेमध्ये तुम्ही बोललात की सर्वपक्षीय मेळावा होता, मला बोलवलं नाही, पण तुम्हाला जर बोलवलं असतं तर तुम्ही गेला असता किंवा गेला असता का, हा एक प्रश्न. आणि दुसरी गोष्ट की जर सर्वपक्षीय पॅनलला तुम्ही उपस्थित राहिला असता आणि पृथ्वीराजची उमेदवारी आली असती तर तुम्ही काय भूमिका घेतली असती?
मी प्रचाराच्या ह्याच्या वेळेलाही सांगितलेलं आहे की मला बोलवलं असतं तर मी अवश्य गेलो असतो, कारण कारखाना अडचणीत आहे हे सर्वांना माहीत होतं आणि त्या हिशोबानेच तिथं ज्या वेळेला दुसरं स्वरूप दिलं की ह्या सर्वपक्षीय पॅनल आहे त्यावेळेला मी निश्चित गेलो असतो, परंतु बो न बोलावल्यामुळे मी तिथं गेलो नाही.
जर का पृथ्वीराजला उमेदवार दिली असती सर्वपक्षीय पॅनल घेऊन तुम्हाला बोलवून तर तुमची भूमिका काय राहिली असती?
त्याचाही मी मा माझ्या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. ते स सर्वांनी मान्य केलं होतं, आमचाही त्याला दुजोरा होताच, आमची संमती होती. फक्त आमचं म्हणणं एवढंच होतं की वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या जे पॅनल करणारे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक पक्षाचे दोन तीन दोन तीन का होईना तुम्ही घेतले पाहिजे. पूर्णपणे डावललं गेल्यामुळं आम्ही त्यातनं बाजूला पडलो.
खरं तर तुम्ही आणखी एक मुद्दा त्याच वेळेस बोलला होतात की तुमच्या काळामध्ये सगळ्यात जास्त ऊस दर आणि बोनस दिला, तर त्यावेळेस आणखी जास्त देऊ शकलो असतो, पण इतर कारखान्यांचा विषय होता, त्यावरती विरोधी पक्षानं तुमच्यावर टीका केलेली की तुम्ही छत्रपती एक चेअरमन होता का इतरांचे, आणि दुसरं एक की तुम्ही पतसंस्थेत बसून कारभार चालवला अशी एक टीका होती, याच्यावर काय उत्तर द्याल तुम्ही?
तर त्या ह्याचा उल्लेख मी केला होता, पण त्याचा वेगळा विपर्यास झाला. माझा म्हणण्याचा उद्देश असा होता की मी सव्वीसशे एकपासून सुरुवात करणार होतो आणि माझी जी पाच वर्षाची कारकिर्दी त्याला चढता क्रमांकाने मी अठ्ठावीस सव्वीसशे नंतर अठ्ठावीसशे, हां त्यानंतर तीन हजार असं माझं त्यावेळेला गुजरातचे कारखाने त्या रेंज रेंजमध्ये देत होते, त्यांच्या रेंजमध्ये जायचं माझी त्यावेळेला भूमिका होती.
म्हणजे पाच वर्षात तुम्ही देणार. बरं. आणि ह्याच्यावरूनच तुम्ही ट्रोल झालात. पण दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की आता तुमचं जर पॅनल सत्तेवर आलं तर तुमची काय धोरणं असतील कारखाना बाहेर काढण्यासाठी आणि त्याची सुरुवात कशी करणार किंवा त्याचे उद्दिष्ट काय असतील साधारणपणे?
बऱ्याच सभासदांचा संभ्रम आहे की कारखाना अडचणीत आहे म्हणजे नेमकं काय आहे, कारखान्यावरती कर्ज किती आहे, हा प्रश्न आम्हाला वारंवार विचारला जातो. आणि त्या अनुषंगाने मी सांगतो की कारखान्यावरती जवळजवळ तीनशे एकोणचाळीस कोटीचं कर्ज आहे. त्याचं विश्लेषण सांगतो, एकशे चौदा कोटी साखर तारणचं कर्ज आहे, दोनशे साठ कोटी हे बँका व वित्तीय सं वित्तीय संस्थांचे आणि सत्तावन्न कोटी हे सर्व सभासदांच्या ठेवीच्या रूपाने आहे की ज्याला आपण सहा महिन्याला दहा टक्क्याने व्याज देतो, म्हणजे ते एक प्रकारचं कर्जच आहे. आणि मग त्या अनुषंगाने टोटल कर्जाची रक्कम अधिक येणारा ऊस, प्रथम आपल्याला ऊस असं कमीत कमी ब्रेक इव्हन पॉईंटसाठी दहा लाख टनाचं त्या ठिकाणी क्रशिंग झालं पाहिजे, दहा ते बारा लाखापर्यंत. आणि मग त्याच्यानंतर त्यातून ह्याचे कर्जाचा हप्ते, म्हणजे आता मी जी टोटल कर्जाची रक्कम सांगली आणि आपला एफ आर पीची रक्कम निघणारी ती योग्य प्रमाणात एफ आर पीप्रमाणे जर रेट दिला तर निश्चितच लोक ऊस घालतील आणि मग एक चांगल्या प्रकारे रिटर्न्स त्या कर्जाचे अधिक सभासदांना ही दोन्ही एका वेळेला साधावं लागेल आणि त्यावेळेलाच कारखाना अडचणीतून बाहेर निघेल.
नव्यानं विरोधकांकडून आरोप केला जातोय की तुम्हाला पतसंस्था चालवता आली नाही, तुम्ही कारखाना काय चालवणार?
पतसंस्थेत बसून काय व्हायचं, माझी पतसंस्थेचं ऑफिस हे माझं संपर्क कार्यालय होतं आणि मी चेअरमन झाल्यानंतर कधी कधी कारखान्याचे एम डी किंवा काही मी तिथं बसलेलो असायचो संपर्क कार्यालयात, तर त्यांना काय अर्जंट वाटलं ते फोन करायचे की कुठे आहे, मग मी म्हणायचं समोरच आहे, त्यामुळे तिथं सह्या घ्यायला हे यायचं. ह्यांच्यासारखं मी कधी एम डीला आणि ह्यांना घरी बोलवलेलं नाही. पहिल्या चेअरमन तिथं समोर, तुम्हालाही कल्पना आहे त्याची, समोरच ऑफिस असल्यामुळं हो या लवकर इथंच घेऊन जावं सह्या, आणि असं क्वचित घडलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जरी तिथं कुठं बसून तिथं बसलं काय आणि हवेत बसलं काय, तुम्हाला सभासदांना आणि कामगारांना जे पाहिजे होतं ते दिलेलं आहे मी.
आत्ता तुम्हाला विजयाचा किती विश्वास वाटतो आणि त्याच्या दृष्टीनं कसा प्रचार सुरू आहे?
प्रचार मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचा शिस्तबद्ध पद्धतीने चालू आहे. मला पूर्ण खात्री की चौदाची चौदा सीटं आमची निवडून येतील याची मला पूर्ण खात्री.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते छत्रपती कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि सध्या छत्रपती बचाव पॅनलच्या प्रमुखांपैकी एक असलेले अविनाशदादा घोलप, ज्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. येत्या सोळा मेपर्यंत हा प्रचार चालेल. सोळा मे रोजी सांगता सभा आणि अठरा मे रोजी याच छत्रपती कारखान्यासाठी मतदान होईल, जे ऐतिहासिक असेल, कारण दहा वर्षानंतर हा मतदानाचा दिवस येतोय आणि साहजिकच तुल्यबळ पॅनल असावेत असा जो सभासदांचा समज होता त्या दृष्टीनं त्यांची तयारी सुरू आहे, ते आपण ऐकले. धन्यवाद.